कॉलेजचा पहिला दिवस होता. रीना अगदीच उत्साहात होती. पण तिची टू व्हीलर सिनियर्सने गेटवरच थांबवली आणि तिला गोल गोल चकरा मारायला लागले. रीना आधीच घाबरट स्वभावाची. असं काही पहिल्याच दिवशी अनुभवायला मिळेल असं तिने कधीच मनात आणलं नव्हतं. ढसाढसा रडायलाच लागली. तेवढ्यात शेवटच्या वर्षात असणारा ओंकार समोर आला आणि तिला बघून मनातल्या मनात स्मित स्मित हसला आणि तिसऱ्या दुसऱ्या वर्षातल्या मुलांना त्याने तिथून जायला सांगितलं आणि तोही काहीही न बोलता निघून गेला. पहिल्याच नजरेत प्रेमात पडला होता. रीना होतीच खूप सुंदर, पण जरा भित्री आणि बावळट. अभ्यासात ते जेमतेम, पण विचाराने मजबूत. आणि ओंकार कॉलेजचा टॉपर, देखणा आणि परिस्थितीतून मार्ग काढत इथपर्यंत पोहोचलेला. ओंकारचं प्रेमाच्या चंदेरी दुनियेत आगमन झालं होतं, जिथे बऱ्याच चांदण्या त्याच्यासाठी लुकलुक करत होत्या. पण त्याचा चंद्र मात्र त्याच्या या भावनेपासून अजाण होता. मग हळूहळू तो तिच्याशी बोलायचा. सिनियर होता, मग थोडी मदतही करायचा. तिलाही तो आवडायचा. पण रीना मनातल्या भावना अगदी सहज गच्च दाबून ठेवण्यात पटाईत होती. मग ओंकारला तिचा थांगपत्ता लागत नव्हता. त्याच्या भावना तो फक्त त्या चंद्राला साक्षी ठेवूनच एकांतात व्यक्त करायचा. वर्ष संपायला आलं तरी ओंकारचं काही रीनाशी बोलणं झालंच नाही. मग अंतिम वर्षाच्या आदल्या दिवशी त्याने तिला बोलवून एक पत्र दिलं, ज्यात त्याने तिला आयुष्यभराची साथ मागितली होती आणि पत्राच्या खाली तुझाच असं लिहिलं होतं. रीना बावळट आणि भावना व्यक्त करण्यात कंजूस. मग तिने पेन घेतला आणि लिहिलं, तुझाच मित्र. आणि निघून गेली. तिच्या त्या उत्तरातही ओंकारला हवं ते उत्तर मिळालं होतं आणि त्या क्षणासाठी फक्त चंद्र होता साक्षीला. ओंकारचं कॉलेज संपलं आणि तो नोकरीच्या शोधात लागला. इकडे रीना अभ्यासात गुंग झाली. दोघेही शहरात भेटायचे, दिवसभर गप्पा करायचे. ओंकार नेहमीच रीनाला अभ्यासासाठी प्रोत्साहन द्यायचा. तिला परिस्थितीशी सामना कसा करायचा हे नेहमीच बिंबवीत होता. त्याच्या प्रत्येक भेटीला चंद्र साक्षीला असायचाच. लवकरच त्याला लठ्ठ पगाराची नोकरी लागली आणि रीना कॉलेजच्या अंतिम वर्षात पोहोचली. ओंकारला वाटलं आता सगळं मनासारखं होईल आणि तो स्वतःला रीनाच्या घरी तिला मागणी घालण्यासाठी तयार करत होता.
अचानक त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला आणि दिवस पलटली. घरची सर्व जबाबदारी त्याच्यावर आली. वडिलांनी अंतिम क्षणात गायत्रीचा हात त्याच्या हातात दिला आणि वचनात बांधलं त्याला. गायत्री त्याच्या वडिलांच्या मित्राची मुलगी. आई-वडील अपघातात मरण पावले होते तिचे आणि ओंकारचे बाबा तिची काळजी घ्यायचे. शिक्षणासाठी बाहेर मुलींच्या वसतिगृहात राहायची. पण आता वर्षभरापासून शिक्षण संपल्यामुळे ती ओंकारकडेच असायची. मग वडिलांचं खूप मन होतं तिलाच घरची मोठी सून करून घ्यायचं. ओंकार दोन्ही वचनात अडकला होता. त्याच्या मनाचा गोंधळ तो विराट आकाशाकडे चंद्राच्या साक्षीनेच व्यक्त करायचा. रीनाची अंतिम वर्षाची परीक्षा झाली आणि दोघेही नेहमीप्रमाणे भेटले. ओंकारने तिला गायत्रीबद्दल सांगितलं तेव्हा रीना गप्पच झाली. तिची स्वप्नं फुलण्याआधीच कोमेजली होती. एकतर त्या नभातल्या उगवणाऱ्या चंद्राकडे बघत होती आणि भानावर आली. ओंकारला म्हणाली, येऊ देत गायत्रीला तुझ्या आयुष्यात. तिला तुझी जास्त गरज आहे. माझ्या घरी तर तुझी चर्चाही नाही. मग मी मला सांभाळून घेईल. आणि हां, भविष्यात कुठे भेट झाली ना माझी तर माझ्याशी बोलायला नक्की ये आणि ओळख करून देशील गायत्रीशी, आवडेल मला. ओंकारचा विश्वास बसत नव्हता की ही तीच रीना आहे जी कॉलेजच्या पहिल्या दिवशी ढसाढसा रडली होती. तो तिच्याकडे बघतच राहिला आणि तिने त्याचा हात हातात घेत म्हटलं, अरे बघतोस काय असा? मी रीना आहे. तूच मला गेल्या 4 वर्षांपासून ट्रेनिंग देतोय ना परिस्थितीशी लढण्याचं आणि नेहमी हिंमत ठेवायचं. बस. मी आज त्याची परीक्षा दिली. आणि ती निघून गेली. ओंकार तिला ती दूर निघून जाईपर्यंत बघतच राहिला. त्या दिवशी नभातला चंद्रही साक्षीला होता, पण कोर होऊन रुसला होता. इकडे रीनाने कॉलेज संपल्यानंतर लगेच नोकरी मिळवली आणि नोकरीच्या ठिकाणी एकटीच राहायला गेली. घरची मोठी होती, मग घरात लग्नाच्या चर्चा असायच्या, पण ती कुणालाच होकार देत नव्हती. आई-बाबांनी तिला खूप प्रेशर दिलं, पण ती काही लग्नासाठी तयार होईना. तिला बघायला येणाऱ्या मुलांना मग आई-बाबांना लहान बहिणीसाठी सुचवायचे. लहानीच्या लग्नात तिला खूप लोकांची बोलणी खावी लागली.
नातेवाईक आणि जवळपासची लोकं तिला नको नको तसं बोलायची. पण रीनावर काही परिणाम होत नव्हताच. तिच्या काळजीत वडील वारले आणि घराची आर्थिक जबाबदारी तिच्यावर आली. घरी अजून एक लहान बहीण आणि भाऊ होता. भावाला उच्च शिक्षणासाठी लागणारा पैसा रीनाने लावला. त्याला वैद्यकीय क्षेत्रात प्रवेश मिळाला आणि तो डॉक्टर झाला. लहान बहिणीचं प्रेमप्रकरण तिच्या लक्षात आलं. मग पुढाकार घेऊन आईला समजावून तिचं थाटात लग्न लावून दिलं. लागल्याच वर्षी भावानेही लग्न केलं आणि पोस्टिंगच्या ठिकाणी बायकोला घेऊन राहायला गेला. आता आई आणि रीनाच असायच्या. आईला सतत तिच्या लग्नाची काळजी असायची. मग ती अजूनही मुलाचे प्रस्ताव घेऊन हळूच तिच्या मागे लागायची. आणि रीना आईला म्हणायची, काय गं, माझं काय वय राहिलं का आता लग्नाचं? लग्नापेक्षाही बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत मला. तिला नावं ठेवणारी लोकं आता तिचं नाव घेत होती. प्रत्येकाच्या मदतीला धावून जायची. पूर्ण गावात ती एक समाजसेविका म्हणून नावाजली होती. लोकांची लहानसहान कामं सहज तालुक्याच्या ठिकाणी जाऊन करून द्यायची. अशाच एका कामासाठी ती शहरात गेली होती तर तिची भेट ओंकारशी झाली. तब्बल 10 वर्षांचा काळ लोटला होता. तरीही तिने ओंकारला बरोबर ओळखलं आणि त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली आणि म्हणाली. चला तर मग तुम्हाला पुढील भाग बघायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जर कथा आवडली असेल तर या कथेला लाईक, कमेंट, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.